ऊर्जा सर्वत्र आहे, पण तिचं रहस्य फक्त काही लोकांना कळतं. Aura आणि Chakras, आज आपण याचं गूढ उलगडतो.
आपण फक्त मांस आणि हाडांनी बनलेलं एक शरीर आहोत की त्या पलीकडेही आपलं काही अस्तित्व आहे?
हा प्रश्न खूप खोल आहे आणि याचं उत्तर अध्यात्म आणि विज्ञान या दोघांना जोडतं.
बरोबर. आपल्या स्रोतांमध्ये एक संकल्पना येते, ती म्हणजे आपल्या शरीराभोवती असलेल्या एका अदृश्य ऊर्जा आवाराची, ज्याला Aura किंवा प्रभामंडळ म्हणतात.
अगदी. आणि त्याला काय म्हटलंय माहिती आहे? प्राण, चित्त आणि चेतनेचा जिवंत प्रकाश.
जिवंत प्रकाश.
हो, म्हणजे ही काही कवी कल्पना नाही. हा एक असा प्रकाश आहे जो आपल्या प्रत्येक विचाराने, प्रत्येक भावनेने सतत बदलत असतो.
वाह! म्हणजे आपल्या आतल्या जगाचा एक जिवंत नकाशाच जणू. हे ऐकायला खूपच आकर्षक वाटतंय.
हो.
चला तर मग या संकल्पनेला आज उलगडून पाहूया. हा Aura म्हणजे नक्की काय? एखादं कवच आहे का आपल्या भोवती?
कवच म्हणण्यापेक्षा याला ऊर्जेचे एक प्रवाही क्षेत्र म्हणणं जास्त योग्य ठरेल.
प्रवाही म्हणजे?
म्हणजे जे स्थिर नाही. जसं नदीचं पाणी कधीच थांबत नाही, तसंच हे ऊर्जा क्षेत्रही आपल्या मानसिक आणि भावनिक स्थितीनुसार सतत बदलत राहतं.
अच्छा.
आणि स्रोतांमध्ये या ऊर्जा शरीराचे 5 मुख्य स्तर किंवा थर सांगितले आहेत.
5 थर म्हणजे हे एका कांद्याच्या सालीसारखं आहे का? एकावर एक थर आणि प्रत्येकाचं काम वेगळं.
अगदी उत्तम उदाहरण आहे. पहिला थर जो आपल्या भौतिक शरीराला अगदी चिकटून असतो तो म्हणजे इथेरिक बॉडी.
Etheric body.
हो, साधारणपणे आपल्या शरीरापासून 2 ते 3 इंच अंतरावर, आणि तो थेट आपल्या शारीरिक आरोग्याशी जोडलेला आहे.
म्हणजे शारीरिक ऊर्जा, ताकद किंवा आजारपण ते सगळं आधी इथे जाणवतं.
अगदी बरोबर. आरोग्याचा तो पहिला आरसा आहे.
मग ह्याच्या पुढचा थर कोणता? तो नक्कीच भावनांशी संबंधित असणार.
बरोबर पकडलायस. दुसरा थर आहे इमोशनल बॉडी. नावाप्रमाणेच हा थर आपल्या भावनांचं केंद्र आहे.
म्हणजे राग, आनंद, दुःख.
हो, ज्या क्षणी आपल्या भावना बदलतात त्या क्षणी या थराचा रंग आणि त्याची ऊर्जा अक्षरशः बदलते. भावना म्हणजे फक्त विचार नाहीत, त्या खऱ्या अर्थाने ऊर्जेच्या लाटा आहेत.
इथे मला एक प्रश्न पडतो. जर भावनिक शरीर आणि मानसिक शरीर वेगवेगळे असतील तर विचारांचा भावनांवर आणि भावनांचा विचारांवर एवढा परिणाम का होतो? ते एकमेकांशी बोलतात कसे?
खूपच महत्वाचा मुद्दा आहे हा. तिसरा थर आहे मेंटल बॉडी, अर्थात मानसिक शरीर. आपले विचार, आपली निर्णय क्षमता, आपल्या समजुती या सगळ्याचा उगम इथे होतो.
अच्छा.
आणि हो, हे थर वेगळे असले तरी तुटलेले नाहीत, ते एकमेकांमध्ये मिसळलेले आहेत.
जसं पाण्यात साखर विरघळते, तसे आपले विचार आणि भावना एकमेकांवर प्रभाव टाकतात.
म्हणजे नकारात्मक विचार केला की भावनिक शरीरात भीतीची ऊर्जा तयार होते.
अगदी.
आणि मन आनंदी असेल तर विचारांनाही एक सकारात्मक दिशा मिळते.
हे तर झालं विचार आणि भावना, पण अनेकदा आपल्याला आतून काहीतरी वेगळीच जाणीव होते, ज्याला आपण अंतर्ज्ञान किंवा गट फिलिंग म्हणतो. त्याचा संबंध आहे का याच्याशी? नक्कीच. तोच तर चौथा थर आहे, ॲस्ट्रल बॉडी.
SubtleBody.
हो, हा जरा जास्त सूक्ष्म आहे. आपली स्वप्न, अंतर्ज्ञान म्हणजे इंट्युशन आणि काही स्रोतांनुसार ॲस्ट्रल ट्रॅव्हलसारख्या गोष्टी याच थराशी जोडलेल्या आहेत.
म्हणजे आपल्याला जे आतून इशारे मिळतात ते इथून येतात.
हो, तो आपल्या उच्च जाणीवेशी जोडलेला एक पूल आहे.
आणि शेवटचा पाचवा थर, तो तर या सगळ्याच्या पलीकडचा असणार.
हो, तो आहे कॉझल बॉडी, म्हणजेच कारण शरीर. हा सर्वात बाहेरचा आणि सर्वात शक्तिशाली थर मानला जातो.
कारण शरीर.
सोप्या भाषेत सांगायचं तर हा आपल्या आत्म्याचा ब्लूप्रिंट आहे. आपले कर्म, मागच्या पिढ्यांकडून आलेले संस्कार, आपल्या जीवनाचा खरा उद्देश या सगळ्याची नोंद इथे असते.
वा, म्हणजे इथेरिक, इमोशनल, मेंटल, ॲस्ट्रल आणि कॉझल हे पाचही थर मिळून आपलं एक संपूर्ण ऊर्जाचित्र तयार करतात.
यातली सर्वात आकर्षक गोष्ट ही आहे की हे केवळ आध्यात्मिक नाही, तर मानसिक, भावनिक आणि शारीरिक आरोग्याचं एक समग्र निदान आहे.
इथे खूप रंजक गोष्ट समोर येतेय. अनेक जण याला निव्वळ आध्यात्मिक संकल्पना मानून बाजूला ठेवतात, पण यामागे एक वैज्ञानिक बाजू असल्याचंही म्हटलं आहे. विज्ञान याकडे कसं पाहतं?
हीच गोष्ट या संकल्पनेला अधिक सखोल बनवते. विज्ञान Aura ला थेट Aura म्हणत नसलं तरी इलेक्ट्रोमॅग्नेटिक बायोफील्ड या नावाने त्यावर संशोधन करतं.
Electromagnetic biofield.
हो, ही काही काल्पनिक गोष्ट नाहीये. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी आणि प्रत्येक नाडीमध्ये एक सूक्ष्म विद्युत प्रवाह वाहत असतो. हे एक सिद्ध झालेलं वैज्ञानिक सत्य आहे.
एक मिनिट, म्हणजे आपल्या शरीरात खरोखरच वीज आहे? जसं आपण ECG किंवा EEG मध्ये हृदयाचे आणि मेंदूचे तरंग मोजतो तसंच काहीसं.
अगदी तसंच. आपल्या हृदयाचे ठोके असोत किंवा मेंदूतून जाणारे संदेश, हे सगळं याच सूक्ष्म विद्युत प्रवाहामुळे शक्य होतं.
आणि जिथे विद्युत प्रवाह असतो तिथे एक चुंबकीय क्षेत्र तयार होतच.
बरोबर, विज्ञानाचा साधा नियम आहे. आणि हेच चुंबकीय क्षेत्र आपल्या शरीराबाहेर Aura च्या रूपात प्रक्षेपित होतं.
अच्छा, त्यामुळेच ह्या Auraमध्ये वेगवेगळे रंग दिसतात, ज्यांचा उल्लेख स्रोतांमध्ये आहे.
अगदी. हे रंग म्हणजे त्या ऊर्जा क्षेत्राच्या कंपनांचं, व्हायब्रेशनचं एक दृश्य रूप आहे. प्रत्येक रंगाचा एक विशिष्ट अर्थ आहे.
जसं की?
जसं की पांढरा रंग शुद्ध चेतना आणि आध्यात्मिक जागृती दर्शवतो, तर सोनेरी रंग म्हणजे उच्च आध्यात्मिक शक्ती आणि ज्ञान.
आणि निळा रंग?
तो शांततेशी संबंधित असेल?
हो, निळा रंग सत्य, संवाद आणि शांततेचं प्रतीक आहे.
मला वाटतं हिरवा रंग निसर्गाशी आणि प्रेमाशी जोडलेला असेल.
अगदी योग्य संबंध जोडला आहे.
म्हणूनच कदाचित निसर्गात फिरल्यावर आपल्याला शांत आणि हील्ड वाटतं.
बरोबर. हिरवा रंग प्रेम, करुणा आणि उपचार करण्याची म्हणजे हीलिंगची ऊर्जा दर्शवतो.
आणि लाल रंग?
लाल रंग हा जीवनशक्ती, जोश आणि संघर्षाचा प्रतीक आहे. तो शारीरिक ताकदीशी जोडलेला आहे.
पण हे रंग ठरवतो कोण? म्हणजे ही केवळ एक आध्यात्मिक मान्यता आहे की यामागेही काही विज्ञान आहे? खूप चांगला प्रश्न आहे. हे अर्थ हजारो वर्षांच्या निरीक्षणातून आले आहेत. पण यामागे व्हायब्रेशन सायन्सचाही आधार आहे.
म्हणजे?
प्रत्येक रंगाची एक विशिष्ट तरंगलांबी म्हणजे वेवलेंथ असते आणि ती आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्रांवर म्हणजे चक्रांवर विशिष्ट परिणाम करते.
अच्छा, म्हणजे हे केवळ प्रतिकात्मक नाही.
नाही, ऊर्जेच्या पातळीवरही ते खरं आहे.
आणि यात काही नकारात्मक रंगही आहेत, बरोबर? जसं की काळपट किंवा गडद रंग.
हो, काळपट किंवा धुरकट रंग नकारात्मकता, भीती किंवा ऊर्जेतील अडथळे दर्शवतात. जेव्हा एखादी व्यक्ती सतत तणावाखाली असते, तेव्हा तिच्या ऑरामध्ये हे गडद रंग दिसू लागतात.
या रंगांना जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर Aura वाचणं म्हणजे अक्षरशः एखाद्या व्यक्तीची मनस्थिती, तिची चेतना आणि आरोग्य समजून घेण्यासारखं आहे.
हो, आपल्या आतल्या जगाचं एक डायनामिक रिपोर्ट कार्डच आहे ते.
थांबा, म्हणजे जर Aura आपल्या विचारांनी आणि भावनांनी सतत बदलत असेल तर तो कमजोरही होऊ शकतो, बरोबर?
नक्कीच.
आजकालच्या धावपळीच्या जीवनात सतत थकवा जाणवणं, कामात लक्ष न लागणं ही लक्षणं तर खूपच कॉमन आहेत. याचा अर्थ अनेकांचा Aura कमजोर झालेला असू शकतो का?
असू शकतो. स्रोतांमध्ये यावर परिणाम करणाऱ्या 5 मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत. आपले विचार, भावना, आपला आहार, पर्यावरण आणि आपली चेतना.
म्हणजे सतत नकारात्मक विचार, जंक फूड, प्रदूषण
आणि चुकीची संगत या सगळ्याचा आपल्या ऊर्जा क्षेत्रावर थेट नकारात्मक परिणाम होतो.
मग यावर काही उपाय आहेत का? आपण आपलं हे ऊर्जा क्षेत्र, आपलं बायोफील्ड मजबूत करू शकतो?
हो, नक्कीच करू शकतो. आणि उपाय खूप सोपे आहेत.
जसे की?
सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे प्राणायाम आणि ध्यान. श्वासावर नियंत्रण मिळवलं की थेट आपल्या ऊर्जा क्षेत्रावर सकारात्मक परिणाम होतो.
श्वास आणि ऊर्जा यांचा थेट नातं आहे.
अगदी. दुसरा सोपा उपाय आहे सूर्यप्रकाश. सूर्य हा ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत आहे. रोज थोडा वेळ कोवळ्या उन्हात बसल्याने आपलं ऊर्जा शरीर अक्षरशः चार्ज होतं.
आणि मंत्रजप किंवा ध्वनी.
हो, मंत्रजप आणि ओम सारखे पवित्र ध्वनी. या ध्वनी लहरी म्हणजे साऊंड व्हायब्रेशन्स आपल्या ऑरामधील नकारात्मक ऊर्जेला काढून टाकतात.
आपल्या स्रोतांमध्ये क्रिस्टल्सचाही उल्लेख आहे, ते कसं काम करतात?
त्यामागे एक विज्ञान आहे.
काही विशिष्ट क्रिस्टल्समध्ये ऊर्जा शोषून घेण्याची आणि प्रक्षेपित करण्याची नैसर्गिक क्षमता असते.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ ब्लॅक टोर्मलिन. असं मानलं जातं की ते नकारात्मक ऊर्जा किंवा ताण शोषून घेतं आणि आपलं ऊर्जा क्षेत्र सुरक्षित ठेवतं.
हे एक महत्वाचा प्रश्न निर्माण करतं की आपले दैनंदिन निर्णय, आपल्या लहान सहान सवयी या सगळ्याचा आपल्या ऊर्जा क्षेत्रावर कळत नकळतपणे किती खोलवर परिणाम होत असेल.
अगदी. प्रत्येक गोष्ट, अगदी प्रत्येक विचार आपल्या Aura वर एक छाप सोडून जातो.
स्रोतांमध्ये शेवटी एक सुंदर संकल्पना मांडली आहे. Aura म्हणजे आपली ऊर्जा ओळख किंवा ऊर्जा सही.
Energy signature.
हो, याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ असा आहे की आपलं Aura हे आपल्या खऱ्या अस्तित्वाचं प्रमाणपत्र आहे. आपण बाहेरून काहीही दाखवण्याचा प्रयत्न केला, चेहऱ्यावर हसू ठेवलं पण आतून दुःखी असू, तर आपलं Aura आपली आतली खरी स्थितीच दर्शवतं.
म्हणजे ही एक अशी ओळख आहे जी खोटी असू शकत नाही.
अगदी. जशी प्रत्येकाची सही किंवा फिंगरप्रिंट वेगळी असते, तशीच प्रत्येकाची ऊर्जा सहीसुद्धा एकमेव द्वितीय असते.
म्हणजे आपण जेव्हा कोणाला भेटतो तेव्हा नकळतपणे आपण त्यांच्या या ऊर्जा सहीलाच अनुभवत असतो. कधीकधी ना एक आपल्याला कारण नसताना एखाद्या व्यक्तीजवळ प्रसन्न वाटतं.
हो, आणि एखाद्याजवळ अस्वस्थ वाटतं.
तो याच एनर्जी सिग्नेचरचा परिणाम असू शकतो का?
अगदी बरोबर. हा एक असा संवाद आहे जो शब्दांशिवाय होतो.
तर आज आपण पाहिलं की Aura किंवा आपलं ऊर्जा शरीर म्हणजे काय. ते केवळ एक आध्यात्मिक कल्पना नाही, तर त्यामागे इलेक्ट्रोमॅग्नेटिक बायोफील्डचं विज्ञान आहे. आपण त्याचे 5 स्तर पाहिले, रंगांचा अर्थ समजून घेतला.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राणायाम, ध्यान, सूर्यप्रकाश यांसारख्या सोप्या उपायांनी आपण आपली ही ऊर्जा ओळख कशी तेजस्वी ठेवू शकतो हे पाहिलं.
बरोबर.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो. जर आपलं Aura ही आपली खरी ऊर्जा सही असेल तर याचा अर्थ आपण नकळतपणे एकमेकांच्या ऊर्जेला सतत वाचत असतो का? आणि आपल्या नात्यांवर या अदृश्य संवादाचा किती परिणाम होत असेल?
हां, विचार करण्यासारखा प्रश्न आहे. यावर नक्की विचार करा. पुढच्या वेळी आपण आणखी एका गूढ विषयाच्या खोलात जाणार आहोत. तोपर्यंत आपली ऊर्जा सकारात्मक ठेवा.
ऊर्जा तुमच्यात आहे, आता तिला जागवण्याची वेळ आली आहे. पुढील भागात भेटूया, मन ऊर्जा कशी तयार करतं ते समजण्यासाठी.